जय शिवराय मित्रांनो. तर सह्याद्रीची भटकंती करत करत आज आपण आलो आहोत विसापूर या किल्ल्यावरती. तर आता चला माझ्या नजरेतून बघूया विसापूर किल्ला. चला. हा असा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण दगड आहे वर. आपण आत्ता थोडं वरती आलेलो आहोत. आपण जो आलो होतो आज मालेवाडी ह्या गावातून आलेल्या वरती. थोडं वरती थोडं ट्रेक केल्यानंतर इथं विश्राम करण्यासाठी जागा आहे. थोड्या वेळ बसूया आणि नंतर सरळ या रस्त्याने गडाकडे जाऊया. बघू शकता, सर्व खडक आहे रस्त्यावरती आणि हे क्रॉस करून आपल्याला वरती गडावरती जायचं आहे. पण हा रस्ता बघा तुम्ही, सर्व हिरवगार. ह्या रोडने आपण वरती आलो आहे आणि इथं एक पाण्याचं टाक आहे, ते तुम्हाला दाखवतो मी आता. असं पाणी आहे हे सर्व आणि इथं काहीतरी शिलालेख कोरलेला आहे, पण तो आपल्याला बघता नाही येणार. तिथे केसरी कलर लावलेला आहे. ओके, आणि परत आता आपण ह्या वाटेने खाली उतरून आता तुम्हाला एक दाखवतो नजारा. ही आहे तटबंदी विसापूर किल्ल्याची. आता आपल्याला जो वरती जाण्यासाठी जो मार्ग आहे तो बघू शकता तुम्ही, पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. फक्त एक मित्रांनो एक विनंती आहे, ज्यावेळेस पण येशाल त्यावेळेस काळजी घ्या. या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. तर चला आता आपण वरती जाऊया. आता फक्त 5 मिनिटाचा ट्रेक राहिलेला आहे आपला. आता बघू शकता ही तटबंदी आहे, पूर्ण पूर्ण तटबंदी. पण ह्या तटबंदीचा हा एवढा भाग आहे ना ढासळलेला आहे. आणि या तटबंदीचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर नीट बघितलं तर हा होल आहे ना, यामध्ये पूर्ण खडक आहे आणि त्या खडकावरती बाजूच्या साईडने दगडाचं बांधकाम केलेलं आहे. आता हा समोर तुम्हाला एक आता वातावरण क्लिअर नाही आहे, पण हा बघू शकता हा तिकोना किल्ला आहे आणि याच्याच पलीकडल्या साईडला लोहगड आहे आणि ही दुसरी तटबंदी आहे. तर चला आता आपण वरती जाऊ. तर खालून दाखवलं तर त्यावेळेस तुम्हाला क्लिअर नसून दिसलं, तर इथं बघू शकताय बघा, हा मधला खडक आहे आणि त्याच्यावरती तटबंदीचं बांधकाम केलेलं आहे. गडाच्या वरती आल्यानंतर धान्य कोठार आहे, तुम्हाला मधून दाखवतो मी. पूर्णपणे अंधार आहे, तर सर्व चिखल आहे मध्ये.
आणि समोर बोर्ड बघू शकता. हा जो बोर्ड आहे, ह्या बोर्डाच्या इकडल्या साईडला गेल्यानंतर महादेवाचं मंदिर आहे आणि इकडल्या साईडला गेल्यानंतर राजवाडा आहे. तर चला आता आपण पहिले महादेवाच्या मंदिराकडे. तुम्ही बघू शकता इथं महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी लावलेला हा बोर्ड आहे आणि हा महादेवाच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि याचे खून बघितलं तर दोन्ही साईडनी दगडी लावली आहे, त्या रस्त्याने आपल्याला समोर पुढे जायचं आहे. तर चला आता आपण जाऊया. परत एक फलक लावण्यात आलेला आहे महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. महादेवाच्या मंदिराकडे जाण्यापूर्वी एक छोटंसं असं पाण्याचा टाक, तलाव म्हणू शकतो आपण याला, छोटंसं डबकं. आणि आता आपण जाऊया महादेवाच्या मंदिराकडे. तर आता महादेवाच्या मंदिराजवळ आलेलो आहोत आपण. आणि हा बघू शकता तुम्ही, हा दीपस्तंभ आहे आणि या दीपस्तंभावरती गणपतीचं शिल्प कोरलेलं आहे. खूप असं छान शिल्प कोरलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी नाग महाराज आहे. त्यानंतर इथं कशाचं तरी शिल्प आहे पण ते एक्झॅक्ट लक्षात येत नाही. आणि त्यानंतर या शिल्पाच्या समोर इकडं आपला स्वराज्याचा भगवा ध्वज आणि दोन नंदी ठेवलेले आहे. दोन नंदीचे दर्शन घेऊया आपण आता. आणि हे महादेवाचं मंदिर आहे. पण आता आम्ही बघितला, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण मधून लॉक लावलेले, त्यामुळे आपण बघू नाही शकत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो महादेवाची पिंड. आता तुम्ही कोणत्या पण गडावरती गेल्यानंतर एक ऑब्झर्व करा, महादेवाचं जे मंदिर आहे प्रत्येक गडावरती असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महादेवाचा मंदिराचा जो दरवाजा आहे तो पूर्वेकडे असतो. आणि जर महादेवाची पिंड बघितलं तर त्याचं मग मुख हे उत्तरेस असतं. उत्तरेस म्हणजे शत्रू, हे मावळ्यांना लक्षात यावे यासाठी अशा प्रकारे ह्या मंदिरांची रचना करण्यात. मंदिराच्या मागील बाजूस आल्यानंतर तुम्ही बघू शकता एक पाण्याची छोटीशी विहीर आहे, छोटीशी चौकोनी विहीर आहे त्याचं, आणि एकदम सुस्थितीत आहे. सध्या बघू शकता एकदम सुस्थितीत आहे. पाणी पण आहे त्याच्यात, पण थोडंसं पावसाचं पाणी मिक्स झाल्यामुळं थोडंसं गढूळ वाटतंय ते, पण रचना एकदम मस्त अशी आहे. हे बघा सह्याद्रीतलं सुख. इथं आहे पाण्याचे टाके. तर आपण जवळून बघू शकतो की किती स्वच्छ आहे पाणी. स्वच्छ पाणी. तर चला आता तुम्हाला सह्याद्रीचं सौंदर्य दाखवतो.
किती सुंदर असं सौंदर्य. समोर जो दिसतोय तो तो आहे लोहगड. थोडंसं पुढं बघितलं तर हा तुंग आहे आणि त्यानंतर हा तिकोना किल्ला. आता वातावरण थोडंसं क्लिअर नाही, त्यामुळं स्पष्ट किल्ले आपल्याला दिसत नाही आहे. त्यानंतर आता हा समोर जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याने आपण गडाच्या पलीकडल्या साईडला जाणार आहोत आणि सरळ पुढे गेल्यानंतर जो काही बाजेलेणी आहे त्या ठिकाणावरून जो वरती रस्ता येतो त्या रस्त्याच्या साईडला जाणार आहेत. तर चला आता आपण बघूयात. सुंदर असं तटबंदी आणि हिरवा असं नटलेला सह्याद्री. आता आपण तटबंदीवरून समोर जाऊयात. गडावरती आल्यावर तुम्ही बघू शकता की ठिकठिकाणी असे पाण्याचे टाके आणि पाणी जर बघितलं तर स्वच्छ. हे भरताय टाक्यातून पाणी, स्वच्छ असं टाक्यातलं पाणी. आणि आता घेतले आहे आणि पुढच्या प्रवासाला चाललो आहोत आम्ही. आता ही जी तटबंदी आहे त्याला असं तुम्हाला एक होल दिसन, तर याला आपण जंग्या म्हणतो. आणि ह्या जंग्यांचा वापर जे काही शत्रू खालून येतील, ओके, शत्रू खालून येतील ना, त्यांच्यावर हमला करण्यासाठी ह्या जंग्यांचा वापर केला जायचा. घाणा तर हे बघू शकता जात आहे. त्यानंतर हा राऊंड आहे केलेला आहे. ओके, आता या चुन्याचा घाण्याचा वापर ज्यावेळेस पूर्वी बांधकाम करायचो तर यामध्ये चुना, गूळ, बेलाची पानं याचं मिश्रण केलं जायचं आणि ह्याचं आता असं गोल गोल फिरवलं जायचं आणि त्याच्यापासून जे मिश्रण बनायचं ते मिश्रण ही जे काही गडावरती बांधकाम केलं आहे त्या बांधकामात ते यूज केलं जायचं. समोर बघू शकता मारुतीरायाचं शिल्प आहे आणि हे जे काही शिल्प आहे ते पाण्याच्या टाक्यामध्ये आहे, त्यामुळे या मारुतीला टाक्याचा मारुती असे पण म्हणतात. आणि आता आपण काय करूया, थोडंसं झूम करून हे शिल्प बघूया. सुंदर असं शिल्प बनवण्यात आलेलं आहे. त्यानंतर समोर हा राजवाड्याचे अवशेष आहे. आता राजवाड्याची ज्या भिंती आहे ते आता कंडिशन थोडीशी बिकट आहे, भिंती ढासळलेल्या आहे. तर आपण आता ह्या दरवाज्यातून मध्ये जाऊया आणि बघूया. हा राजवाडा तर नाही म्हणू शकत, याला वाडा म्हणू शकतो. आपल्या एक्झॅक्ट लक्षात येत नाही काय आहे नेमकी. पण ह्या ठिकाणी जर बघितलं तर थोडेसे असे खाचा बनवण्यात आलेले आहे. म्हणजे त्यावेळेस येथे लाकडाचे ओंडके लावले असतील. आणि त्यानंतर थोडंसं पुढं आलं तर एक आडवे एक खाचा दिसतोय. मे बी यावरती लाकडाचा फ्लोअर केला पोटमाळा असेल. या वाड्याचे अवशेष बघितले. त्यानंतर हा समोर एक वाडा आहे, त्या वाड्याकडे जाऊया आपण आता. तुम्ही बघू शकता निसर्गाचं सौंदर्य आणि त्याच्यात हे आपले शिवकालीन बांधकाम. सुंदर असं बांधकाम आहे. हा दरवाजा आहे मध्ये जाण्यासाठी आणि मध्ये गेल्यावरती शपथ, इमॅजिनेशनच्या पलीकडे बांधकाम आहे. खाचं दिलेले आहे बघा इथं, मे बी लाकडाचे ओंडके आणि हा जो पोर्शन आहे याच्यावरती लाकडाचं फ्लोअर असेल आणि त्याच्यावरती पोटमाळा असू शकतं. या ठिकाणी दोन तोफा आहेत, एक छोटी तोफ आणि एक मोठी तोफ. गडावर आल्यानंतर मारुतीरायांचं सुंदर असं शिल्प दिसलं आणि सेवा म्हणून मारुतीरायांना पाण्याचा जलाभिषेक केला आणि त्यानंतर आपण आणलेला जो शेंदूर होता तो शेंदूर मारुतीरायांना लावला आणि त्यानंतर थोडीशी पूजापाठ केली. हा जो रस्ता आहे हा भाजेलेणी आणि पाटण गावातून येतो. इथं वरती आल्यानंतर एक सुंदर असं मारुतीरायांचं शिल्प आहे. याच्या आता आपण पूजापाठ केलाय. त्यानंतर इकडं आहे कोठार आहे आणि असा हा सुंदर असा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.